CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेली सेनेच्या प्रयत्नातून झालाकैलासनगर येथील जय संताजी चौकाचा मार्ग मोकळा. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा तेली समाजाचे नेते श्री अनिल भैया मकरिय यांचे लाभले विशेष सहकार्य. नव्याने जय संताजी चौक स्थापना करण्यासाठी तेली सेनेचे श्री अशोक लोखंडे व श्री सुनील क्षीरसागर यांनी केला होता पाठपुरावा. छत्रपती संभाजीनगर शहरातील कैलासनगर येथे ज्येष्ठ समाजसेवक श्री अशोक लोखंडे, श्री रामेश्वर लोखंडे, श्री सोमनाथ कसबेकर यांच्या विशेष पुढाकाराने काही वर्षापूर्वी कैलासनगर येथील चौकाला जय संताजी चौक म्हणून महानगरपालिकेकडून रीतसर मान्यता मिळाली होती. अनेक वर्षापासून तिथे हा जय संताजी चौक अस्तित्वात होता, परंतु पुढे विकास कामे आणि रस्ता रुंदीकरणामुळे हा चौक दिसेनासा झाला होता. या चौकाला पुनरुप प्राप्त व्हावे आणि सुशोभीकरण व्हावे यासाठी समाजसेवक श्री अशोक लोखंडे आणि श्री सुनील क्षीरसागर हे प्रयत्नशील होते. अखेर आज जय संताजी चौकाच्या कामाला गती मिळाली. ही एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. या अनुषंगाने तेली संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांनी आज सकाळी 9 वाजता मंत्री महोदय अतुल सावे साहेबांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना लक्ष घालून हे काम लवकरात लवकर करावे अशी विनंती केली होती. त्यांनी या विनंतीला मान देऊन संबंधित निर्देशित सूचना देऊन हे काम लवकरात लवकर झाले पाहिजे असे निर्देश दिले. श्री अशोक लोखंडे, सुनील क्षीरसागर आणि गणेश पवार यांनी एकत्र येऊन एक छान डिझाईन तयार करून संबंधित यंत्रणेला पाठवून दिली. पुन्हा एकदा जय संताजी चौकाचा मार्ग मोकळा झाल्यामुळे समाजाने समाधान व्यक्त केले आहे. आगामी काळात मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब यांच्या विकास निधीतून जय संताजी चौकाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेण्यासाठी तेली सेना प्रयत्न करणार आहे, असे तेली सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांनी सांगितले. CT India News साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.